नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी कसं आहे, आज होता आमच्या संगमेश्वरचा बुधवारचा आठवडा बाजार. आठवडा बाजारात गेलो होतो आणि मस्तपैकी कोळंबी घेऊन आलो आहे. आणि त्या कोळंबीचं आहे ना झटपट, सोनाली म्हणते ना आपण काहीतरी झटपट अशी रेसिपी दाखवूया. गावाकडे कसं आहे, चुलीवर तयार होणारं जेवण आहे त्याला वेगळीच चव येते. आणि या चुलीवरच्या जेवणाची आठवण तुम्हाला जर असेल तर तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा चुलीवरची पुढची रेसिपी तुम्हाला कुठली पाहायला आवडेल. पण आपण आज बनवतोय कोळंबीचा मस्तपैकी झणझणीत अशी रेसिपी. सो चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आजच्या संगमेश्वर बाजारपेठेत आहे ना गर्दी एवढी होती ना विचारू नका. मच्छी थोडीशी महाग झाली आहे, पण आपण त्यातल्या त्यात आज किलोभर कोळंबी आणली आहे. रेसिपी पाहूया. तर मंडळी आजची रेसिपी आपल्या या गावाकडच्या घराच्या पाठीमागेच्या परसामध्ये होते. इकडे बघा ही चूल आहे जी आमच्या काकीने लावली आहे. आणि इकडे बघा काय बनवताय तुम्ही आज?
मेथीचे लाडू.
मेथीचे लाडू. थंडी पडली आहे, मेथीच्या लाडवाची रेसिपी दाखवायची होती पण काकीने झटपट बनवून टाकली. असो, काकीची आजची रेसिपी आपण दाखवणार होतो, पण आता काकी जवळजवळ आता मुंबईत जायचं तिचं जवळ वेळ जवळ आली आहे. तर चला ह्या चुलीवरती आता थोड्याच वेळात आपली रेसिपी तयार होणार आहे. बरं, कोळंबी साफ करते सोनाली, ती देखील कशा पद्धतीने करते ना ती देखील तुम्हाला दाखवूया. मंडळी चला, आज आपण आहे ना किलोभर कोळंबी आणली होती. हे बघा सोनालीने मस्त छान अशी साफ करून घेतले. इव्हन त्याचं मधलं जे काही पार्ट असतो, शीर असते ना काहीतरी, ती देखील काढून टाकायचं.
हम्म बघा.
दाखव जरा. हे बघा, हे बघा, ही अशी घाण काढावी लागते. चला चला मंडळी, कोळंबी मग छानपैकी स्वच्छ साफ करून झालेली आहे, धुवून झालेली आहे. सोनाली पहिलं काय ॲड करतेस?
आलं लसूण.
अच्छा, मॅरिनेशनसाठी आम्ही आता पहिलं आलं लसूण पेस्ट टाकली आहे एकत्र वाटून. आलं लसूण मिरचीची पण पेस्ट आहे.
हो.
आलं लसूण मिरची आणि कोथिंबीर एकत्र घेऊन हे केलेली पेस्ट आहे, तर ती टाकली आहे. आता याच्यामध्ये थोडीशी हळद टाकली आहे.
आता थोडी हळद.
आपण नंतर फोडणीला देखील मसाले टाकणार आहोत, पण मॅरिनेशनला थोडंसं मसाले मुरले तर छानपैकी चव येते.
होय.
आता थोडासा
तिखट.
तिखट मसाला, हा थोडासा वरती गरम मसाला टाकलाय,
थोडासा गरम मसाला. हा थोडा मालवणी मसाला घेते.
हा थोडासा वरून मालवणी मसाला टाकलाय. आणि मेन म्हणजे याच्यामध्ये कोकमाची आगळ किंवा मग कोकमाचे आमसुलाचं पाणी टाकायचं आहे मस्तपैकी.
कोकमाचं पाणी टाकते.
हे बघा कोकमाचे आमसुलं पण गेलेत आणि वरून हे बघा छानपैकी असं कोकमाचे आमसुलाचे जे पाणी, आमसुलाचं जे पाणी तयार केलेलं ते देखील ॲड केलं आहे.
पाणी.
आणि धुवून पण स्वच्छ मस्तपैकी घेतलेत. चला, आणि चवीपुरतं थोडंसं मीठ घेतलं आहे.
मीठ घे.
इवन आपण रेसिपी तयार करताना देखील टाकणार आहोत, पण म्हटलं याच्यामध्ये थोडंसं मीठ गेलंच पाहिजे.
आता हे मिक्स करून घेते.
अच्छा, हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे. मॅरिनेशन करून नंतर किती वेळ ठेवायचं आहे?
पंधरा वीस मिनटं ठेवायचं.
पंधरा वीस मिनटं ठेवायचं आहे. चला पंधरा मिनटानंतर आपण पाहू. चला मंडळी, फायनली आपण रेसिपी चुलीवरती बनवायला सुरुवात करतोय. विस्तव केलाय चुलीवरती छानपैकी. इकडे बघा शेणाच्या गोवऱ्या आहेत, याने विस्तव लवकर होतो. मस्तपैकी आता विस्तव झालाय, याच्यावरती आता आपण भांडं ठेवूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. सोनाली सुरुवात करूया, तयार आहे ना?
हो. होय. हो.
बरं सोनाली, आजच्या रेसिपीसाठी काय काय तयारी केली आहेस?
लसूण घेतले ठेचून, एक मोठा कांदा घेतलाय, टमाटर घेतलाय, कोकम घेतले.
बरोबर. बरोबर. हां, कोकमची थोडंसं पाणी केलंस, बरोबर.
हो, पाणी आणि लक्ष्मी तिखट घेतले कलरसाठी, थोडीशी हळद घेतले आणि हा लक्ष्मी गरम मसाला घेतला.
अच्छा, हां, अच्छा, आम्ही लक्ष्मीचे प्रोडक्ट वापरलेत आणि आज
मालवणी फिश मसाला.
फिश मसाला खातूनचा आहे, म्हणजे आपल्या रत्नागिरीमध्ये तयार होणारा हा मसाला आहे.
हो, खातूनचा आहे. हो, आणि कोथिंबीर घेतली.
कोथिंबीर. सो एवढे सगळे आज साहित्य घेतले. बरं, मॅरिनेट केलेलं पण तुम्हाला दाखवतो. आमची कोळंबी कशी झाली आहे ही बघा, छानपैकी झाली आहे. मंडळी इकडे बघा, छानपैकी कोळंबी मॅरिनेट झाली आहे आणि एवढे सगळे मसाले घेतले. त्याचबरोबर या मसाल्यासोबत अजून आपण एक मसाला वापरणार आहे, घरी तयार झालेला आमचा गोडा मसाला, खोबरा कांद्याचं वाटण आहे आणि त्याच्यात बरेच असे गरम मसाले वगैरे सगळंच ॲड झाले, बरोबर ना?
गोडा मसाला. हो. हो, सगळं धना, बडीशेप, काली मिरी, लवंग, दालचिनी सगळं आहे.
बडीशेप वगैरे, का म्हणजे वेगळं काही टाकण्याची गरज नाही.
नाही.
चला मंडळी, रेसिपीला आपण आता सुरुवात करतोय. सोनाली, पहिलं काय टाकणार आहेस?
तेल घेते.
तेल घेतलंय, हे बघा छानपैकी मस्तपैकी कढईमध्ये तेल टाकलंय.
हो.
कढई छानपैकी तापली आहे खरं तर, विस्तव खाली चुलीखाली बऱ्यापैकी आहे.
हो, पेटतोय.
पहिलं काय टाकणार आहे सोनाली?
लसूण टाकते.
लसूण टाकली आहे. बरं, आम्ही ही रेसिपी भर दुपारी शूट करतोय, ऊन पण आहे, थोडंसं सावली नाही, इकडून डायरेक्ट सनलाईट येते, सूर्याचे किरण येत आहेत.
होय, ऊन आहे. हो.
बघूया, भर उन्हात आपण रेसिपी बनवतोय. तिकडे थोडीशी सावली होती, आपण आता नवीन चूल बांधू ना, ते तिथे ला बांधू.
तो तिकडे घेऊ, म्हणजे तिकडे सावली आहे.
सावलीच. चला, लसूण मस्तपैकी लालसर झाली आहे.
थोडी लाल झाली. हो.
आता वरतून
कांदा घेते.
पहिलं कांदाच ना,
हो, कांदा. कांदा जरा परतून घेते, नंतर टमाटर टाकते.
बरोबर. चला, कांदा टाकलाय, कांदा परतून घेतलाय, थोडंसं मीठ टाकते कांद्यामध्ये. ऑलरेडी आपण मॅरिनेट केलं, त्याच्यामध्ये देखील मीठ होतं, त्याच्यामुळे मीठ आपण आहे ना थोडंसं सावधतेने टाकतोय.
आता टमाटर घेते.
बरोबर, टमॅटो टाकतोय. आता बघा, अशा खुल्या वातावरणात आहे ना जेव्हा रेसिपी तयार होते ना तेव्हा भारीच. आता बघा, ह्या फोडणीचा सुगंध भारीच येतोय, सनलाईट पण आहे, खालून विस्तव पण आहे <laughs> आणि आपली रेसिपी तयार होते.
हो.
तो कोंबडा बघ कोणाचा तरी आलाय, शिमग्यात राखलेला कोंबडा आहे हा शिमग्यासाठी. <laughs> चला, टमॅटो पण परतून झालाय. सुगंध भारी येतो, म्हणजे जेव्हा चुलीवर अशी काही रेसिपी तयार व्हायला लागली की सुगंध त्याचा अप्रतिम येतो. तर मंडळी इकडे बघा, छान असं टमॅटो, कांदा टमॅटो सॉफ्ट झालाय ना, तेल सुटलंय,
कांदा टमाटर सॉफ्ट झाला एकदम. हो, आणि तेल सुटलं आहे बघा. आता मी मसाले घेते.
बरोबर.
लक्ष्मी तिखट आणि हो, गरम मसाला एकदमच टाकले.
लक्ष्मी तिखट, हळद आणि गरम मसाला एकदम टाकलाय, बरोबर.
थोडीशी कोथिंबीर टाक.
थोडीशी कोथिंबीर टाकली फोडणीमध्ये. मंडळी, असं फोडणीमध्ये कोथिंबीरचे देठ किंवा कोथिंबीर कोण कोण टाकतं कमेंट करा, सोनालीचा आवडता विषय.
हो.
हे बघा, मस्त असा रेडिश आलाय ना कलर.
हो.
आता याच्यामध्ये काय जातोय, आमचा घरी जे वाटण तयार केलंय गोडा मसाल्याचं, खोबऱ्याचा मसाला, खोबरा कांदा खोबऱ्याचा, तर तो जातोय.
गोडा मसाला.
त्याला जास्त पण नाही घेते.
हां, जास्त पण मसाला नको आहे आम्हाला.
हो. आता मिक्स करून घेते चांगलं.
हां, थोडंसं तेल सुटेपर्यंत ह्या मसाल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हां, सुगंध भारी आलाय सोनाली. हां,
हो.
सो आजची रेसिपी नक्कीच भन्नाट होणार आहे. फोडणी दिल्याच्या नंतर, मसाला टाकल्याच्या नंतर सुगंध अप्रतिम यायला लागलाय.
मसाल्याला पण तेल सुटलंय आणि आता आपण कोळंबी टाकून घेऊया.
हां, अच्छा, आपण मॅरिनेट केलेली कोळंबी मस्तपैकी छान अशी ॲड करूया.
कोळंबी.
हा हा, मसाल्याचा सुगंध तरी भारी येतोय, मस्त होईल ना मसाल्यामध्ये रेसिपी.
हो.
ठीक आहे, थोडीशी फ्राय करायला ठेवतेस तव्यावरती.
हो.
बघा, असं आणलं ना की सोनाली थोडीशी फ्राय करायला देखील. जर तुम्ही सांगत असाल ना मंडळी, आणि ह्याच्यापेक्षा जाडी कोळंबी आपल्याला पुढच्या बाजारात मिळाली तर आपण फ्राय करण्याची रेसिपी पण दाखवू, आहे ना.
हो.
आता आमचा आवडीचा विषय काय, चुली मच्छी वगैरे बाजारातून आणायची, घराच्या पाठीमागे तू चूल तर आहेच, तिथे मस्तपैकी ओपन याच्यामध्ये वातावरणात शिजवायची आणि इथेच बसून खायची. भारी वाटतं ना असं मोकळ्या वातावरणात.
हो.
घरात थोडंसं आतमध्ये धूर होतो नक्कीच, आणि सोनालीला घाम पण सुटतो चुलीजवळ प्रचंड.
हो.
<laughs> चला, हा हा हा, मसाला मस्तपैकी लागलाय. थोडं याच्यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत.
हो, पाणी टाकायचं.
त्या अगोदर काय टाकायचं आहे?
कोकम टाकते.
कोकम आपण पाणी आमसुला भिजवलेली ती टाकली आहेत ऑलरेडी, मॅरिनेशनमध्ये पण टाकलेलं.
टाकलंय हो. पाणी टाक.
बरं बरं, थोडंसं पाणी टाकायचं आहे. हां हां, थोडंसं पाणी ॲड केलं आहे, म्हणजे आम्हाला थोडंसं एकदम घट्ट ग्रेव्ही पाहिजे है ना, मसाला ग्रेव्ही, पातळ पण.
हो, एकदम पातळ पण आणि एकदम घट्ट पण नको.
बरोबर, एक मीडियम बेसची ग्रेव्ही पाहिजे त्याच्यासाठी.
हो.
आणि आपण आहे ना मालवणी मसाला, बरं हा मसाला आमचा रत्नागिरी गुहागरमध्ये तयार होणारा खातू यांचा मालवणी मसाला आहे.
थोडा मालवणी मसाला टाक. खातो मसाला.
सो खातूवाले जर पाहत असतील हा व्हिडिओ, सो आम्हाला तुमच्या फॅक्टरीमध्ये आल्याच्या नंतर नक्की शूट करायला द्या, <laughs> कारण खरंच खूप चांगले मसाले असतात.
हम्म. हो, मस्त.
इव्हन पावभाजी मसाला चांगला आहे, मटन मसाला चांगला आहे, आणि आम्ही आज आहे ना चिकन मसाला देखील सुंदर आहे.
हो, मटन मसाला, चिकन मसाला.
आणि आज आम्ही आहे ना थोडंसं फिश मसाला ट्राय केला आहे, मालवणी मसाला. सो बघूया कसं तयार होते आपली रेसिपी. आणि इव्हन तिखट जे वगैरे वापरलं आहे ते आम्ही लक्ष्मी तिखट म्हणून लक्ष्मी ब्रँड आहे जे आपल्या कोकणातच तयार होतात, तर तेच मसाले आपण वापरले आहेत मोठ्या मोठ्या ब्रँडचे. चला, वरून थोडीशी कोथिंबीर केली आहे, अजून नंतर थोडीशी कापून टाकशील ना, बरोबर.
टाकते नंतर, आता थोडीच आहे. हो, टाकते.
हे बघा झकास. आता हळूहळू शिजू द्या, आपण थोडीशी वाट बघू, शिजायला थोडासा वेळ जाईल.
वेळ जाईल हो.
पण तर्री बघा कशी आली आहे, वरून थोडासा मसाला टाकला ना तो लाल रंग पण छान येईल.
हम्म.
चला, उन्हामध्ये सोनालीला घाम आला. तिकडे आपण नेक्स्ट टाइम चूल बनवू सोनाली, बघा तिकडे बऱ्यापैकी सावली असते.
चला थोडं शिजू द्या.
चल.
किती वेळ लागेल सोनाली?
लागतील पंधरा वीस मिनिटं शिजेपर्यंत.
पंधरा वीस मिनटं लागतील ना?
हो.
चला पंधरा वीस मिनिटात आपण आपली तयार होणारी रेसिपी दाखवूया. बरं अजून मीठ लागलं तर सोनाली म्हणाले मी चव घेऊनच नंतर ॲड करेन, कारण ऑलरेडी मसाल्यामध्ये मीठ केलं होतं, मॅरिनेशनमध्ये मीठ होतं आणि थोडंसं वरून सोनालीने मीठ पण टाकलं आहे.
हो, कारण मसाल्यामध्ये पण मीठ मीठ टाकलंय. हो.
तर त्याच्यामुळे आहे ना आपण चवीनुसार जर वाटलं तर मग मीठ ॲड करू. चला थोडं वेळ पंधरा मिनिट ला पंधरा मिनटं तरी लागतील ना सोनाली?
हो लागतील.
बरोबर. तर मंडळी पंधरा मिनटं झालेली आहेत. ऊन थोडंसं सूर्य पाठीमागे सरलंय, सावली आली आहे चुलीवरती. सोनाली पंधरा मिनटं झालेत, उघड
हो झाले.
सावकाश, गरम आहे. हा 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 मंडळी तर्री आली.
मस्त तर्री आले.
हा सोनाली तोंडाला पाणी सुटलंय.
हो.
<laughs> सोनाली आता वरून काय करतेस?
कोथिंबीर.
कोथिंबीर टाकते. हा हा चला उतर झाले ना.
हो उतरते. हो.
चला फायनली कशी झाली आहे ना आता आपण ही ताटात येईल, याची चव कशी झाली आहे हे तुम्हाला सांगू सांगूया. बरोबर वीस मिनिटांमध्ये तयार झालेली आमची कोळंबीची कोळंबी मसाला ग्रेव्ही, ग्रेव्ही म्हणूया, ग्रेव्ही म्हणूया <laughs> चालेल, ग्रेव्ही मसाला तयार झालेला आहे.
मसाला. हो चालेल.
चला आता हा ताटात घेऊया आणि झटपट खाऊया. तर मंडळी आपली कोळंबी मसाला रेसिपी तयार झाली छानपैकी. बघा कसं झालंय, मस्तपैकी तयार झालेलं थोडंसं मसाल्यावालं आपलं कोळंबीचं झणझणीत मसाला मिक्स घेऊया आणि मस्तपैकी भातामध्ये ते कालवूया. आता हे कालवून मग खाण्यामध्ये मजा वेगळीच आहे. थोडंसं लिंबू घेतलं आहे, कांद्यावरती थोडंसं लिंबू पिळलं आहे, थोडंसं लिंबू पिळलं आहे. चला हा बघा कोळंबीचा पीस कसा आहे मस्तपैकी. हा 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 झटपट मस्त सुरेख झालाय, अप्रतिम चकास, मजा आली. हा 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 असं मंडळी तुम्ही पण झटपट बनवून बघा. तर आमच्या इकडे ना खातू मसाला प्रसिद्ध आहे. सो खातू मसाल्यामध्ये तयार झालेला आणि इव्हन लक्ष्मी मसाला पण आमच्या इकडे प्रसिद्ध आहे. तर आम्ही बाजारातले मसाले यावेळी वापरलेत. घरचा तिखट मसाला होताच, पण भारी चव आली आहे, झकास. चला हे झटपट आता खाऊन घेऊया. सोनाली छान झाले, thank you.
हो कसं झालंय?
हां मांजराला पण आवडलं म्हणून म्याव म्याव करते, मला पण दे, मला पण दे. Thank you.
भात पाहिजे.
भात आता थोडासा हा खाऊन घेतो, नंतर थोडासा. धन्यवाद पण झटपट बनवल्याबद्दल. हे बघा हे मस्तपैकी असं हम्म. चुलीवरती जेवणाला खरंच आहे ना वेगळी चव येते. बोटं चाटत राहावीशी वाटतात आणि घरापाठीमागचा असा परिसर भारीच. मी आहे ना याच्यापुढे जेव्हा जेव्हा रेसिपी बाहेर तयार होतील तेव्हा मी इकडे घराच्या पाठीमागेच बसून जेवणाचा असं घेईन, कारण अशा खुल्या वातावरणात जेवणाची ना मजा वेगळीच असते. चला थोडंसं आपण म्यावला पण देऊया घास, बघूया खाते का. खाणारच, मच्छी म्हटलं की म्यावचा आवडता विषय. बघा कशी खाते, मांजर पण खाते आणि मी पण जेवण खातोय. जेवायला या मंडळी. हवी आहे?